अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणचं जोरदार प्रत्युत्तर. कतारमधील हवाई तळांवर इराणकडून हल्ला करण्यात आलेला आहे. इराणने कतारमधील अमेरिकेच्या हवाई तळांवर सहा क्षेपणास्त्र डागल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता हा संघर्ष आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवली जात होती. अमेरिकन हवाई तळांवर क्षेपणास्त्र हल्ला करण्यात आला, ज्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हा हल्ला अमेरिकेच्या हल्ल्यांना कमकुवत प्रतिसाद म्हणून फेटाळून लावलेला आहे. इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये शांतता प्रस्थापित करण्याचे आवाहन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेले आहे. इस्रायल इराणमधला संघर्ष दिवसेंदिवस वाढत होता. दोन्ही देश एकमेकांच्या शहरांना टार्गेट करत होते, हवाई हल्ले करत होते. या हल्ल्यात दोन्ही देशात मोठ्या प्रमाणामध्ये विध्वंस होत होता. असा असताना या संघर्षात अमेरिकेने उडी घेत इराणवर हवाई हल्ले केले होते. इराणमधील तीन अणुकेंद्रांवर हवाई हल्ले करत ते नष्ट करण्यात आले किंवा केल्याचा दावा अमेरिकेने केला होता. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणनेही प्रत्युत्तर देण्याची धमकी दिली होती. त्यानंतर आता इराणनेही अमेरिकेला प्रत्युत्तर दिलं आहे. इराणी सरकारने टेलिव्हिजन ऑपरेशन बेशरत फतह सुरू करण्याची घोषणा केली आहे. तसेच हे हल्ले इराणने अमेरिकेच्या विरुद्धच्या मोहिमेचा एक भाग असल्याचं म्हटलं आहे. रॉयटर्स आणि ए एफ पी वृत्तपत्र वृत्तसंस्थांनी प्रत्यक्षदर्शी हवाई हल्ल्याचे सांगितले आहे. कतारची राजधानी दोहा येथेही स्फोटांचे आवाज ऐकू आले आहेत. इराणी क्षेपणास्त्र कतारमधील अमेरिकन हवाई क्षेत्रांना लक्ष्य करत आहे. मात्र या हल्ल्यात जात जीवितहानी झाली नसल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान इराणने कतारमधील अमेरिकेच्या हवाई तळांना टार्गेट करत क्षेपणास्त्र डागल्यामुळे कतारने अलर्ट जारी केला आहे. तसेच कतारने आपलं हवाई क्षेत्र तात्पुरतं बंद केलं आहे. सुरक्षेच्या धोक्यामुळे तेथील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी आश्रय घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. अचानक हल्लेल्या या इशाऱ्यांमुळे दोहामध्ये अलर्ट जारी करण्यात आला असून शाळा आणि विद्यापीठापासून ते कार्यालयापर्यंत अनेक संस्थांनी कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना पुढील सूचना मिळेपर्यंत घरातच राहण्याचे आवाहन केलेले आहे. अमेरिकेने इराणवर केलेल्या हवाई हल्ल्यात स्टेल्थ बॉम्बर्स आणि G B U fifty seven bunker buster bomb वापरण्यात आले होते, जे मजबूत भूमिगत टार्गेट करण्यास सक्षम आहेत. अमेरिकेने इराणमधील तीन अणुकेंद्रांवर हल्ला केला होता. यामध्ये फोर्डो, नतांज आणि इस्फहान हे इराणचे तीन अणुकेंद्र नष्ट करण्यात आल्याचं अमेरिकेनं दावा केला होता. आता त्याला प्रतिउत्तर म्हणून इराणने देखील पलटवार केलेला आहे. सोमवारी रात्री इराणने आपल्या अणुतळांवर झालेल्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी कतारमधील अमेरिकेच्या अल उदेद लष्करी तळांवर क्षेपणास्त्र डागली. मीडिया रिपोर्ट्सनुसार कतारची राजधानी दोहामध्ये अनेक स्फोटांचे आवाज ऐकू आले. दोहामध्ये या व्यतिरिक्त इराणने इराक आणि सिरियामधील अमेरिकेच्या लष्करी तळांवर कारवाई केली आहे. अमेरिकेचे पश्चिम आशियातील सर्वात मोठे लष्करी तळ एकोणीसशे शहाण्णवमध्ये स्थापन करण्यात आलं होतं. हे तळ साठ एकर क्षेत्रामध्ये पसरलेलं आहे. एकाच वेळी शंभर विमाने या ठिकाणी पार्क केले जाऊ शकतात. दहा हजार सैनिक देखील या ठिकाणी तैनात आहेत. यू एस सेंट्रल कमांड म्हणजे C E N T C O एमचा हा एक भाग आहे आणि इराक्सिडेट अफगाणिस्तानमधील अमेरिकेच्या लष्करी कारवायांचा कणा राहिला आहे. इराण या तळाला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला आहे. हल्ल्याबाबत कतारचे म्हणणे आहे की सर्व क्षेपणास्त्र हवेतच रोखली आहेत. दहापैकी नऊ क्षेपणास्त्र हवेतच नष्ट करण्यात आलेली आहेत. त्यापैकी एक क्षेपणास्त्र मोकळ्या जागेमध्ये पडले आहे. त्यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली सांगण्यात आलेलं आहे. अमेरिकेच्या बॉम्बर विमानांनी आठवड्याच्या शेवटी इराणी भूमिगत अणुसूत्रांवर तीस हजार पाऊंड्स वजनाचे बंकर ब्लस्टर टाकल्यानंतर इराणने अमेरिकेविरुद्ध बदला घेण्याची धमकी दिली होती आणि इराण इस्रायल विरुद्धच्या हवाई युद्धात अमेरिका सामील झाली होती आणि ट्रम्प यांनी इराणी सरकार पाडण्याची शक्यता व्यक्त केली होती. सोमवारी कतारमधील अमेरिकन हवाई तळांवर क्षेपणास्त्र हल्ला करण्यात आला, ज्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हा हल्ला अमेरिकेच्या हल्ल्यांना कमकुवत प्रतिसाद म्हणून फेटाळून लावलेला आहे. इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये शांतता प्रस्थापित करण्याचं आवाहन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेलं आहे आणि त्यांच्याकडून असं सांगण्यातही येत आहे की या दोन्ही देशांमध्ये सीज फायर झालेला आहे. आता तुम्हाला ही माहिती नेमकी कशी वाटली हे आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आपलं मत नक्की नोंदवा आणि आमचा हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.